अरे, तू मला एवढ्या गडबडीनं का बोलवलेस?
काय नाही ग, जिंदगीचा वैताग आलाय, कुठं तर जाऊन आता जीव देणार आहे.
बर, तू जीव दे, खरं मला तुझी किडनी पाहिजे बघ.
एक काय, दोन्ही पण किडण्या घेऊन जा.
आणि मला तुझा मेंदू पण पाहिजे.
देतो.
आणि मला तुझे हे सुंदर डोळे पण पाहिजेत.
ए बाई, डोळं काय द्यायला जमणार नाही मला.
का?
स्वर्गात जाऊन अप्सरा बघाय नको बी.
तिथं पण जाऊन लढतेरीच कर भाड्या.
ए यार, मला बी येऊ द्या ना तुमच्यासोबत.
नाही रे भाऊ, तुला नाही जमणार, आम्ही रेल्वेची तयारी करू राहिलो.
अरे भाऊ.
हे ठंडा पाणी का बॉटल है, ठंडा पाणी का बॉटल है, विमल है, गुटखा है, शेंगदाणे, शेंगदाणे, भेळ भेळ भेळ, मसाला भेळ, मसाला भेळ, मसाला भेळ.
ए प्रमोद, तुम्हाला व्हिडिओ कधी घेतोस?
घेतो तुला, सध्या मला वेळ नाहीये.
प्रमोद, घेतो काय घेतो रे? पूर्ण वाक्यात बोलत जा बर का.
अगं, मी तुला आपल्या व्हिडिओ मध्ये घेतो.
कॉमेडी व्हिडिओ मग.
हा, घेतो, कॉमेडी व्हिडिओत घेतो.